शाहुवाडीत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरची धडक कारवाई. 1 कोटी 16 लाखांचा बनावट दारू साठा जप्त. जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अवैध दारू वाहतुकीवर मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल 1,16,61,032 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दिनांक 28 सप्टेंबर रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अंमलदार सुरेश पाटील यांना माहिती मिळाली होती की गोवा बनावटीची दारू महाराष्ट्रात आणली जाते. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्यासह पथकाने शाहूवाडी हद्दीत सापळा लावून आयशर ट्रक क्रमांक MH 18 BA 8511 अडवला. तपासणी अंती ट्रकमधून पोलांड प्राईड कंपनीची एकूण 1380 बॉक्स विदेशी दारू, मूल्य 1,04,56,032, आयशर ट्रक व इतर साहित्य असा मिळून 1,16,61,032 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी ट्रक चालक संतोष बंडू पेटकर, राहणार इस्लामपूर, जिल्हा सांगली यास अटक करण्यात आली असून ट्रक हा प्रल्हाद लिंबा धनगर, राहणार शिरपूर, जिल्हा धुळे यांच्या मालकीचा असल्याचं निष्पन्न झालंय. दोघांविरुद्ध शाहूवाडी पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई ही वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्यासह पोलीस अंमलदार सुरेश पाटील, रामचंद्र कोळी, रुपेश माने, विनोद कांबळे, रोहित मर्दाने, सतीश सूर्यवंशी, संजय पडवळ व अमर वासुदेव यांनी सहभाग घेतला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.